नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राशन धारकांना आनंदाची बातमी आहे. तर ration card धारकांना तर काय आनंदाची बातमी आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडीत योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, राशन धारकांना, ज्या राशनधारकांना शेतकरी कार्ड आहे त्यांना राशनऐवजी आता थेट खात्यात रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना राशन मिळत नाही अशा लाभार्थ्यांना 170 रुपये प्रति लाभार्थी आणि प्रति महिना हा अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक राशन धारकांना एक नवीन अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.